नमस्ते मंडळी, आज आपण एक वैशिष्ट्यपूर्ण असं पर्यटन करणार आहोत. समोरचं नाव वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलंच असेल की आज आपण एका नर्सरीचं पर्यटन करणार आहोत. आपण जर मुंबई गोवा हायवेवरती असाल आणि आपल्याला एक छानशी नर्सरी बघायची असेल, आपल्या घरातल्या बागेमध्ये, आपल्या <clears throat> टेरेसवरती किंवा इतर कुठेही आपल्याला गार्डनिंग करायचं असेल तर आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागतील त्या वन रूफ मिळण्याचं एक अतिशय सुंदर ठिकाण म्हणजे कर्नाळा पक्षी अभयारण्याच्या जवळच असलेली ही गो ग्रीन नर्सरी. आणि नर्सरीच्या प्रवेशद्वारावरतीच आपल्याला ह्या वडाच्या झाडाचं सुंदर असं बॉन्साय बघायला भेटतंय. आणि आता मी तुम्हाला नर्सरीच्या आतमधला भाग दाखवणार आहे. खूप सुंदर आणि अत्यंत आधुनिक अशी असलेली ही गो ग्रीन नर्सरी मुंबई गोवा हायवेवरती पर्यटकांचं आणि वनस्पती खरेदीदारांचं एक आवडीचं असं ठिकाण, अत्यंत निसर्गरम्य अशा ठिकाणी आणि तेवढ्याच कलात्मकतेने सजवलेलं हे सुंदर असं एक नैसर्गिक ठिकाण. नर्सरीत आल्यानंतर आपण तिथेच पिकवलेला हा अशा प्रकारचा भाजीपाला देखील विकत घेऊ शकतो. आणि <clears throat> स्थानिक आदिवासी लोकांना नर्सरीने एक छान असं एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. नर्सरीमध्ये आल्यानंतर आपल्याला अशा वेगवेगळ्या प्रकारचे सेक्शन बघायला भेटतात, जिथे आपण वेगवेगळ्या प्रकारची अत्यंत वैविध्यपूर्ण अशी फुलझाडं, झाडं, वनस्पती, वेली असं खूप सारं घेऊ शकतो. त्यांनी प्रत्येक गोष्टीचं वेगवेगळं असं सेक्शन केलेलं आहे. फॉर एक्झाम्पल, आता आपण किचन गार्डनमध्ये जाणार आहे. आपण किचन गार्डनमध्ये काय काय झाडं लावू शकतो याचं एक वेगळं असं हे एक रूप आपल्यासमोर त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि त्याचे खूप सारे असे पर्याय आपल्यासमोर आहेत. आणि फुलांचं तर विचारूच नका, वैविध्यपूर्ण अशी खूप सारी फुलं, हिरवाईनं नटलेला अत्यंत सुंदर असा परिसर आणि बच्चे कंपनीसाठी धमाल करण्यासाठी एक छोटंसं एक प्ले गार्डन इथं उभं केलं गेलेलं आहे. आणि संपूर्ण नर्सरी फिरल्यानंतर आपण थोडंसं जर थकलो तर आपल्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात असं एक सुंदर असं एक रेस्टॉरंट देखील इथं आहे. असं अनेक प्रकारची 2-3 रेस्टॉरंट या नर्सरीमध्ये आहे. या ठिकाणी आपण फास्ट फूडचा आनंद घेऊ शकतो आणि <clears throat> दुसऱ्या ठिकाणी एक प्रॉपर जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे.
मुंबई गोवा हायवेवरती जर आपण कधी आलात तर आवर्जून या नर्सरीला भेट द्या. ही एक निव्वळ नर्सरीच नाही तर एक पर्यटन स्थळ आहे. डोळ्यांना सुखवणारं आणि आपल्या माहितीत भर टाकणारं सुंदर असं फुलांचं कलेक्शन, वेगवेगळ्या प्रकारची आणि बोन्साय असलेल्या या वनस्पती ज्यांची नावं देखील आपल्याला माहिती नाही पण इथे त्या उपलब्ध आहेत. सिल्वर स्पाईकचं अगदी गार्डनच आपल्यासमोर उभं आहे. समोरच शेवंतीची वेगवेगळी रोपं, वेगवेगळ्या प्रकारच्या या शेवंतीच्या झाडांच्या फुलांची बाग. समोरच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मोगरे दिसतात. वॉल गार्डनिंग करायचं असेल तर आपल्यासमोर नाना प्रकारचे पर्याय इथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही नर्सरी अत्यंत सुंदररित्या डेकोरेट केलेली गेलेली आहे. जागेचा अतिशय उत्कृष्ट असा वापर करण्यात आलेला आहे. आता समोर बघितल्यानंतर आपल्याला काय अंदाज येऊ शकतो, पण आपण नर्सरीच्या हॉटेलमध्ये इथे प्रवेश करणार आहे आणि हे असं सुंदरसं असं एंट्रन्स गेट आहे. या अशा वेलींच्या एंट्रन्स गेटमधून आपण सुंदर अशा रेस्टॉरंटमध्ये येतो, जे अत्यंत चांगल्या प्रकारे डेकोरेटिव्ह केलं गेलेलं आहे आणि बसण्याची अत्यंत सुंदर अशी व्यवस्था, जिथे आपण छानपैकी नाश्ता जेवण करू शकतो. आणि त्याच्याच बाजूला ही आपल्या नर्सरीतून विकण्याची प्रॉडक्ट्स इथे ठेवलेली गेलेली आहे, ज्याच्यामध्ये काही खतं, चॉकलेट्स किंवा अनेक प्रकारची अशा गोष्टी इथे ठेवल्या गेलेल्या आहेत. एका नर्सरीमध्ये आणखी काय हवं आहे? आणि त्याच्या जोडीला या नर्सरीचा उत्कृष्ट असा स्टाफ वर्ग इथे अवेलेबल आहे. आता मी तुम्हाला नर्सरीच्या दुसऱ्या एका सेक्शनमध्ये घेऊन जाणार आहे. काय पाहू, किती पाहू असं झालेलं आहे. ह्या आपल्या बसण्यासाठी छानपैकी जागा तयार करण्यात आलेली आहे. इथे बसून आपण अगदी चहाचा निवांतपणे आस्वाद घेऊ शकतो. वेळेचं काही बंधन नाही आहे. किती पण वेळ या, इथे बसा, निसर्गाचा आस्वाद घ्या आणि निसर्गाच्या कुशीमध्ये पेटपूजा करा.
करायचं जर ठरवलं तर एक नर्सरी केवढी सुंदर होऊ शकते याचं अगदी जिथं जागतं उदाहरण म्हणजे गो ग्रीन नर्सरी. एक सुंदर असं घर इथं डेकोरेट केलं गेलेलं आहे आणि त्याचा देखील आपण ॲडव्हान्स बुकिंगमध्ये आपण आस्वाद घेऊ शकतो. ती देखील व्यवस्था इथे आहे. समोरच सुंदर प्रकारचं असं गार्डनिंग केलेलं गेलेलं आहे. आपण आपल्या लॉनमध्ये किती प्रकारची गवताचं लोन किती प्रकारचं करू शकतो, लॉन सॉरी, तर त्याचं एक उदाहरण आपल्यासमोर. इकडे देखील त्यांनी एक असं सुंदर असं बसण्याची एक जागा निर्माण केलेली गेलेली आहे. भरगच्च जंगलामध्ये आल्याचा फील. समोरच आपण फळबाग रोपवाटिका बघतोय, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फळांची झाडं ठेवलेली आहेत, ज्याच्यामध्ये आंबा असेल, फणस असेल, आवळा असेल, वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं आणि त्यांचे रोप आपल्याला इथं.